सिंधुदुर्गच्या आंगणेवाडीत भराडी देवीच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात. नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती. भराडी देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकातून लाखो भाविक दाखल. अमेरिकेनं प्रसिद्ध केलेल्या नकाशात पाकव्याप्त काश्मीर आणि अक्साई चीनचा भूभाग भारताचा भाग म्हणून दाखवला. भारत अमेरिका व्यापार करारानंतर नकाशामधील बदल ठरला चर्चेचा विषय. यवतमाळमध्ये उर्दू शाळेत पाकिस्तानी देशभक्तीपर गीतावर नृत्य. भाजपकडून पोलिसात तक्रार दाखल. नागरिकांकडून घटनेचा तीव्र निषेध. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेकटा इसारवाडी महामार्गावर भीषण अपघात. कंटेनर आणि ट्रकची धडक. दोन्ही वाहनातील वाहन चालकांचा जागीच दुर्दैवी मृत्यू. सांगलीच्या शिराळ्यातील वारणावती गावामध्ये दोन बिबट्यांचं दर्शन. नागरी वस्तीतील बिबट्यांचा वावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. जेजुरी गडावर दोन बैल उधळले. पूजेसाठी आणलेले शर्यतीचे दोन बैल उधळल्यामुळे नागरिकांमध्ये धावपळ. अंडर-19 विश्वचषकावर नाव कोरणारा भारतीय क्रिकेट संघ मायदेशी परतला. युवा खेळाडूंचा जल्लोषात स्वागत. कर्णधार आयुष म्हात्रेची मिरवणूक काढत जंगी स्वागत. राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितींचा आज निकाल. सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीला झाली सुरुवात. कोण बाजी मारणार आणि कोणाचं वर्चस्व राहणार याकडे लक्ष. पुणे महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची आज निवडणूक. भाजपकडून मंजुषा नागपुरे या महापौर पदाच्या उमेदवार, तर शुक्रवारी स्थायीसह इतर समित्यांवरील सदस्यांचीही होणार नियुक्ती.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.